विलास लांडेंची अजित पवारांच्या बैठकीला हजेरी, सर्वांनाच आश्चर्याचा धक्का. अजित गव्हाणेंनी शरद पवारांची तुतारी फुंकून 24 तासही उलटले नाही तोवर गव्हाणेंचे मार्गदर्शक माजी आमदार विलास लांडे हे अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले. गव्हाणे समर्थकांसह शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेल्यानं खडबडून जागे झालेल्या अजित पवारांनी आज पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीला लांडेंनी हजेरी लावल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. या निमित्तानं लांडेंच्या डोक्यात नेमकं काय शिजतंय असा प्रश्न विचारला जातोय. मात्र आज लांडे हे अजित पवारांच्या बैठकीला जाणार असल्याची मला कल्पना होती, तसेच आगामी काळात ते माझाच प्रचार करतील असा विश्वास गव्हाणेंनी व्यक्त केलाय.
विलास शेठ कालपर्यंत असं कळत होतं की तुमच्यासोबत ते शरद पवार गटात प्रवेश करतील, आज अजित पवारांच्या मांडीला मांडी ते लावून बसले. नेमकं तुम्हाला हे कधी कळालं की ते तिकडे गेलेत?
नाही, आमची काल चर्चा झाली सविस्तरपणे सगळ्या विषयावरती आणि त्यांनी कालच या गोष्टीची आमची चर्चा झाली तर त्याच्यात कल्पना दिली होती त्यांनी की उद्या त्या बैठकीला जाणार आहेत. त्याच्यामुळे हे आमच्यासाठी म्हणजे आश्चर्याची गोष्ट नाही आहे आणि ते जरी बैठकीला गेले तर 100% मला खात्री आहे की ते आगामी विधानसभेच्या दृष्टीने माझ्याबरोबर राहणार आहेत. आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या भूमिकेतनं ह्या मतदारसंघ आज लढवतो आहे, आमची जी भूमिका आहे सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची की विद्यमान आमदारांच्या माध्यमातून जे काही 10 वर्ष या भोसरी विधानसभेमध्ये अधोगती झाली, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये जो भ्रष्टाचार झाला तो थांबवण्याची वेळ आली. त्याच्यामुळे परिवर्तन आम्हाला या विधानसभेमध्ये करायचं आहे.
परंतु विलास लांडे नेमके कोणत्या पक्षात आहेत, शरद पवार की अजित पवार?
नाही, आज तर ते तिथं आहेत, परंतु कालांतराने त्यांची भूमिका स्पष्ट होईल. परंतु उमेदवार म्हणून ते निश्चितपणे महाविकास आघाडीच्या मागे उभे राहतील. कारण मागचे 2 टर्म ते खरं म्हणजे 10 वर्ष इथं आमदार होते, त्यांनी चांगलं काम केलं. मागच्या वेळेसुद्धा त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, त्याच्या आधी पण सामोरं जावं लागलं. त्याच्यामुळं ती मनामध्ये खंत त्यांच्या पण आहे, आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये. आणि ज्या काही आश्वासनं त्यावेळेस निवडून येणाऱ्या आमदारांनी ते एकही आश्वासन पूर्ण केलं. उलट प्रचंड भ्रष्टाचार या पिंपरी चिंचवड महापालिकेत आणि भोसरी विधानसभेत झाला आहे. तुम्ही कुठलाही भाग, चिखली बघा, तळवडे बघा, मोशी बघा, चरुली बघा, दिघी, सगळ्या भागामध्ये अतिशय बकालपणा आलेला, त्याला विद्यमान आमदार जबाबदार. त्याच्यामुळं आमची सगळ्यांची भूमिका एकच आहे, यावेळेस परिवर्तन करायचं.
परंतु विलास लांडे आत्ता महायुतीत आहेत, तुम्ही महाविकास आघाडीत आहेत, संभ्रम निर्माण झाला यामुळे
नाही, बिलकुल संभ्रम नाही आहे. तुम्हाला काही आगामी काळामध्ये चित्र स्पष्ट होईल, ते 100% महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहतील.
आणि तुमच्या कालची ही जी काही भूमिका होती, तुम्ही प्रवेश केला त्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेत म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये खदखद निर्माण झालेली आहे आणि ठाकरेंचे सगळे शिवसैनिक जे आहेत ते मुंबईला गेलेत मातोश्रीवरती, याचा काही फटका तुम्हाला बसेल?
नाही, त्यांचा तो अधिकार आहे. शेवटी महाविकास आघाडीमध्ये जे काही पक्ष आहेत, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमच्या उमेदवाराला संधी मिळाली पाहिजे आणि ते काही वावगं नाही.
त्याच्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे, ते ते जातील त्यांच्याकडे मागणी आणि जो काही निर्णय होईल, म्हणजे उद्या शिवसेनेला उमेदवारी दिली तरी आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करणार, जर आमच्या पक्षाला उमेदवारी दिली तर ते प्रामाणिकपणे काम. त्याच्यामुळे आमचं अंडरस्टँडिंग क्लिअर आहे. आम्हाला एकच काम आहे की या विधानसभेमध्ये परिवर्तन घडवायचं.
1.5 महिन्यापूर्वी तुम्ही जो काही प्रचार केलेला होता त्याच प्रचारावरती त्यांनी बोट ठेवलेला आहे की तुम्ही 1.5 महिन्यापूर्वी महायुतीचा प्रचार केला आणि आता तुम्ही महाविकास आघाडीत येऊन इच्छुक आहात तुतारीचा प्रचार करण्यासाठी. आणि याच अनुषंगाने त्यांनी तुमचे आत्ताचे खासदार, आता अमोल कोल्हे तुमचे खासदार झाले आहेत, त्यांचा जो जनता दरबार होता तो या ठिकाणी रद्द करायला त्यांनी भाग पाडलेला आहे.
ते माझ्या माहितीप्रमाणे जनता दरबार खासदारांनीच त्या ठिकाणी त्यांच्या काही वेगळ्या कामानिमित्त रद्द केलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही दादांबरोबर जायचं जेव्हा ठरलं, म्हणजे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत पिंपरी चिंचवडमधले, सगळ्या कार्यकर्त्यांनी दादांबरोबर जायचं ठरलं. शेवटी दादा आणि पवारसाहेब आमच्यासाठी वेगळे कधीच नव्हते आणि कधीच नसणार आहेत आणि सगळ्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी प्रचंड आदर आहे. आणि आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे त्या भूमिका, म्हणजे याच्या आधी जेव्हा अमोल कोल्हे खासदारकीला मागच्या वेळेस उभे होते तेव्हा आम्हीच सगळे कार्यकर्ते त्यांचं काम केलेलं आहे. ह्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांच्यावर होतो, त्यामुळे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं आहे.
कोल्हेंची संमती आहे तुमच्या प्रवेशाला?
हो, मी त्यांना अनेकदा त्यांच्या माझ्या भेटीगाठी झाल्यात, या संदर्भात मी त्यांच्याकडे माझी भूमिका मांडली आणि त्यांच्या संमतीनेच मी हा नाही, कालचा प्रवेश तर आम्हालाही अचानक होता, कारण आम्हाला 11ची साहेबांनी आमचा विचार असा होता की साहेबांचे आशीर्वाद घ्यायचे आणि आगामी काळामध्ये तो, पण साहेबांनी ताबडतोब सांगितलं तुम्ही प्रवेश करून टाका, आम्ही लगेच त्या ठिकाणी प्रवेश करून टाकला.
ते नव्हते काल प्रवेशाच्या वेळेला.